अपनी तकदीर जो अपने हाथों लिखे, अपनी हस्ती बना सके. राजा या रंक हो, जग उसके संग हो, ज्यादा जो अंक पा सके.
शिक्षक विद्यार्थ्यांवर किती प्रेम करतात, त्यांना कसं मार्गदर्शन करतात, त्यांना कसं शिकवतात, यावरून शाळेचं महत्व ठरत असतं. आई वडील आपल्याला संस्कार देतात, गुरु दिशा दाखवतात आणि म्हणूनच शिक्षण हे केवळ पुस्तकी असता कामा नये, जीवनामध्ये कौशल्य अत्यंत आवश्यक आहे.
वाचाल तर वाचाल, पण वाचायला जो शिकवतो तो समाज घडवतो. आणि म्हणून आज इकडे उपस्थित असणारे ही सर्व शिक्षक मंडळी, त्याचप्रमाणे राज्यातील इतर शिक्षक मंडळी यांनी हा समाज घडवण्यात एक खूप मोठी अशी भूमिका निभावलेली आहे. तर तुमच्या योगदानाशिवाय, शिक्षकांच्या योगदानाशिवाय हे शक्य होणार नाही, हे आपल्याला कबूल करायलाच लागेल. आणि म्हणूनच तुम्हा सर्वांवरती एक मोठी जबाबदारी आहे, जी मला खात्री आहे आपण सर्वजण योग्यरित्या पार पाडाल.